नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. आपण या अगोदर देखील या खरोळा फाटा ते पानगाव या रस्त्याच्या अनेक जी दुरावस्था झाली आहे किंवा रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, एक बातमी केली होती. पावसाळा आला की ह्या रस्त्याचा जो मोठा आणि गंभीर प्रश्न तो उपस्थित होतो आणि त्या संदर्भामध्ये पानगावातील नागरिक असतील किंवा तिथले कुणी नेते असतील किंवा सरपंच असतील किंवा सगळे गावकरी असतील, वेळोवेळी या संदर्भामध्ये उपोषणं करत असतात. मात्र पानगावच्या त्या रस्त्याचा प्रश्न अजून जाग्यावरतीच आहे. आम्ही राजकारण्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती आश्वासनांचे पत्र किंवा आता या कामाला मंजुरी मिळाली किंवा आता हे काम लगेच सुरू होतं आहे, ते दोन्ही असतील, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, दोन्ही आम्ही पक्षाच्या त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती पाहिलेली पत्र आहेत. मात्र प्रत्यक्षात जर बघितलं तर पानगावच्या रस्त्याची दुरावस्था अतिशय खराब झालेली आहे. या रस्त्यावरती प्रशासन असेल किंवा कोणी ह्याला जिम्मेदार असतील, या रस्त्यावरती मोठी जीवितहानी होण्याची वाट बघतंय का, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्या संदर्भामध्ये आणि अनेक बऱ्याचशा मागण्या घेऊन पानगावचे माजी सरपंच भंडारे साहेब इथं आज 12वा दिवस आहे ते उपोषण करतायत. आज त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, एकूणच कोणत्या मागण्या घेऊन तुम्ही इथे बसलेले आहात?
नमस्कार, मी सुकेश किशनराव भंडारे, माजी सरपंच पानगाव. गेली 12 दिवसापासून आम्ही आमच्या गावाशी संबंधित, या परिसराशी संबंधित असलेल्या अनेक अडचणी जी होत्या त्याच्यातली मुख्य अडचण म्हणजे नॅशनल हायवेचा हा 361H हा रस्ता मंजूर असूनही याच्यावरती दोन दोन वेळेस टेंडर होऊनही प्रत्यक्षात मात्र आज तागायती कसल्याही पद्धतीचं काम न झाल्यामुळं अनेक नागरिकांना, शेतकऱ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, अनेक नागरिकांना खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. आता आपण बोलताना म्हणलात की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, तशीच अवस्था आम्हालाही तो प्रश्न पडतो की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, ही प्रॅक्टिकली ती परिस्थिती आजची आहे. या दुरावस्थेमुळं अनेक लहान लेकरांचे जीव पण गेलेले आहेत. पानगावमधलाच एक शाळकरी मुलगा खराब रस्त्यामुळं वाहनाखाली चिरडून तो दगावला गेला. त्याचे वडील आधीच मयत झालेले होते. तो एका घराचा एकुलता एक असलेला पुढचा आधार तोही या खराब रस्त्यामुळं तो निघून गेला. आज ते कुटुंब उघड्यावरती असल्यासारखं आहे. त्याचबरोबर अनेक या ठिकाणी रस्ता खराब असल्यामुळं जे गर्भवती महिला आहेत यांना डिलिव्हरीसाठी ज्यावेळेस जावं लागतं तालुक्याला किंवा शहराला लातूरला, ते वेळेत न पोहोचल्यामुळं किंवा या रस्त्यानं जात असताना प्रायव्हेट गाडीमध्ये देखील या खराब रस्त्यामुळं आदळआपट होऊन त्यांच्या प्रसूती डिलिव्हरी रस्त्यामध्ये गाडीमध्ये झाल्या. एवढी दयनीय अवस्था या रस्त्यामुळं सर्व नागरिकांना भोगावी लागते आहे.
भंडारे साहेब, मला एक मूळचा प्रश्न असा आहे की आपण ह्या रस्त्याचं आजची मागणी नाही, माझ्या मते बऱ्याच वर्षापासून हा रस्ता इथं पेंडिंग पडलेला आहे.
याला जिम्मेदार कोण?
आम्ही भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, चढाओढीनं त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती एक कामाला सुरुवात झाली, आता कामाला गती मिळणार किंवा त्याला मंजुरी मिळाली किंवा आता काम सुरू होणार, मग हे नेमकं काय होतं?
ते आम्हाला अद्यापर्यंत उलगडलेलं नाही आहे. कारण आम्ही पाहिलं किंवा याची मंजुरी झाली, हे झालं, ते झालं, आणि आम्ही माहिती घेतली की सुरुवातीला ज्यावेळेस हे टेंडर होऊन अजयदीप कंस्ट्रक्शनला हे काम वर्क ऑर्डर झाली गेली, परंतु प्रत्यक्षात कुठलंही काम त्यांनी न करता, प्रॅक्टिकली त्यांनी विनाकारण शेतकऱ्यांनी अडवलं असा जो काही बाऊ केला गेला ती वस्तुस्थिती खरी नसतानाही याच्यामागं काय गोड बंगाल आहे ह्याचा देखील सखोल चौकशी होणं आम्हाला महत्त्वाचं वाटतं आहे. कारण त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं या 14 किलोमीटरवर त्या रस्त्यावरती एक रुपयाचा खडाही न टाकता 5.5 ते 6 कोटी रुपये त्यांनी याच्यावरती नियमात बसून पैसे घेतले असं आम्हाला माहिती मिळते. या बाबीची सखोल चौकशी करणं, वरिष्ठ लेवलनं सखोल चौकशी करणं हे आम्हाला महत्त्वाचं वाटतं आहे. त्यानंतर परत एकदा रिटेंडर होऊन परत शारदा कंस्ट्रक्शनकडे या रस्त्याचं काम मिळालं त्यांना असं समजलं, वर्क ऑर्डर झाली आहे. परंतु या 14 किलोमीटरमधलं प्रॅक्टिकली काम 3 ते 4 किलोमीटरचं पानगाव शिवारातून सुरू आहे. परंतु या कामाची गती वाढवणं हे महत्त्वाचं आहे. याची गती नसल्यामुळं परत या संबंधित एजन्सीचं परत येणाऱ्या 19 डिसेंबरला याही कॉन्ट्रॅक्टरची मुदत संपणार आहे. म्हणजे पूर्वीचेच पाडे पुढे येणार का असा प्रश्न आम्हाला पडतो. मग राहिलेल्या 10 किलोमीटरमधला काम का होत नाही, काय अडचणी आहेत, मंजुरी तर दिलेली आहे.
बरं, हे प्रश्न असा येतोय की अनेक ह्या रस्त्यामुळं एक तुम्ही जसं आत्ता म्हणलात की जशी अफवा आहे की शेतकऱ्यांनी हा रस्ता अडवलाय, हे काय?
हे आम्ही बसलो संबंधित उपोषणाला बसल्यानंतर संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंते या ठिकाणी 10 दिवसानंतर प्रत्यक्षात भेट घेतली, त्यांनी सखोल चर्चा झाली या विषयावरती. मग त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या आम्हाला या ठिकाणी संमती पाहिजे, त्याशिवाय अडचणी आम्हाला तांत्रिक होत आहेत असं त्यांनी बोलले. म्हणलं आम्ही तुम्हाला मदत करू याच्यामध्ये. शेतकऱ्यांना आम्ही चर्चा केली, कन्व्हिन्स केलं, तर ते स्वतःहून शेतकऱ्यांना बोलल्यानंतर ते स्वतः हा रस्ता झाला पाहिजे या भूमिकेमध्ये ते आहेत. त्यांनी स्वतःहून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ते आम्हाला हमीपत्र लिहून देतात, आम्ही आमच्याकडे जमा करतोय.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांचे हमीपत्र तुमच्याकडे जमा?
जवळपास 60 शेतकरी, 60 ते 65 शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत आमच्याजवळ हे हमीपत्र त्यांनी जमा केलेलं आहे.
मला आपण आता ते कुठल्या पक्षाशी निगडीत आहात किंवा नसाल हे थोडंसं आपण लांब ठेवूयात. मात्र कसं असतं, ह्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, दळणवळण, ह्या पाणी आणि ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. रस्ता हा अतिशय खूप बिकट आहे. आता काही लोक तिथून एक आतमधून रस्ता जातो, त्या रस्त्याने पानगावला जाण्याचा मार्ग घेतात, पण अनेक जी वाहतूक आहे ती ह्या रस्त्याची ठप्प झालेली दिसते. स्थानिक आमदार म्हणून या तुमच्या 12वा दिवस आहे तुमच्या आज उपोषणाचा, कोणी त्यांची दखल घेतली का किंवा त्यांचा प्रतिनिधी आपल्यापर्यंत आला आहे का?
नाही, आता स्थानिक आमदार म्हणून त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी उपस्थळी भेट किंवा फोनवरतीही वार्तालाप आमचे झाले नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी या विषयासंदर्भात चर्चा करण्याशी कोणी भेट दिलेली नाही.
पानगावचा मतदार नाही का मग?
पानगावचाच मतदार नाही असं नाही आहे, तर जवळपास 30 ते 35 गावांचा हा जाणारा जोड रस्ता आहे आणि 30 ते 35 गावांचे लोक म्हणजे कमी जास्त 1 ते 1.25 लाख लोक या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या जनतेसाठीचा हा रस्ता आहे.
जर ही मागणी मान्यच झाली नाही, समजा तुमच्या उपोषणाचा 12वा दिवस आहे, तुम्हाला आणखी तीव्र तुम्ही उपोषण करतात असंही सांगितलं, तर येणाऱ्या विधानसभेवरती याचा परिणाम पडेल?
आता जनता ठरवेल ते, कारण जनताच रोज इथून जाती येते, कारण जनतेला सर्वाधिकार असल्यामुळं रोजच्या या यातना त्यांना काय होत आहेत, काय त्रास आहे, या रस्त्यावरून एकदा जाऊन आल्यानंतर निश्चितच प्रत्येकाला समजतं आणि रोज ज्यांची या रस्त्यानं जा ये आहे त्यांना हा त्रास होतोच आहे. या त्रासातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जनताच ठरवेल जे काय डिसिजन घ्यायचे, काय जे काय निर्णय घ्यायचे ते जनता नक्कीच ठरवेल.
काय सांगाल आता, हे जर तुमचा 12वा दिवस आहे, अजून जरी सरकारनं प्रशासनानं तुमची मागणी मान्य नाही केली तर तुम्ही तुमच्या मागणीवरती ठाम आहात का?
बिलकुल, कारण आम्ही ह्या ज्या मागण्या इथं घेऊन बसलो आहेत सर्व समाजासाठी म्हणण्यापेक्षा सर्व जनतेच्या हिताच्या ह्या मागण्या आहेत. कारण या ठिकाणी जे काही रस्त्याचा विषय असेल, पानगावच्या रस्त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा विषय असेल, कारण यापूर्वी पानगावमध्ये वेगवेगळ्या पद्धतीतून एक दुर्दैवी घटना घडली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पोलीस स्टेशन खूप अत्यावश्यक बाब आहे. आणि त्याचबरोबर पानगाव हे तालुका लेवलचंच मोठं गाव आहे, जवळपास 25 ते 27 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावामध्ये मोठी बाजारपेठ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि असलेलं गाव म्हणून ओळख पूर्ण देशभरामध्ये आहे. प्रति पंढरपूर असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर असलेलं 11व्या शतकातील मंदिर त्या ठिकाणी आहे. कारगिल युद्धातील पहिले शहीद मराठवाड्यातील शहीद बालाजी माले हे पानगावची शहीदांची भूमी म्हणून ओळखली जाते. शेतकऱ्यांसाठी लढा देणारे हुतात्मा झालेले रमेश मोघे हेही पानगावमधलेच आहेत. रेल्वे लाईन या ठिकाणी आहे, तालुक्यामध्ये एकमेव पानगाव या ठिकाणी रेल्वे लाईन आहे. म्हणजे जिनिंग मिल आहे, ऑइल मिल आहे, दाल मिल आहे, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. परंतु या दयनीय या रस्त्याच्या अवस्थेमुळं बाजारपेठेवर खूप मोठा परिणाम झालेला आहे. अक्षरशः बाहेर गावून इथं या ठिकाणी येऊन व्यापार करणारे लोक आज तेही स्थलांतर होत आहेत. त्याचबरोबर गावातले स्थानिकचे देखील व्यापारी मंडळी असलेले या अवस्थेमुळं खूप मोठा परिणाम बाजारपेठेवर झालेला आहे. तर गाव सोडून बाहेरगावी ते त्यांच्यावर जाण्याची व्यापार करण्यासाठीची परिस्थिती या रस्त्यामुळं झालेली आहे. त्याचबरोबर गावामध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट या ठिकाणी झालेला आहे. त्याचे परिणाम लहान लेकरावरती, महिलावरती, सर्वसामान्य जनतेवरती याचा खूप मोठ्या पद्धतीनं परिणाम दिसून येतो आहे. शाळा असलेल्या परिसरामध्ये असे काही जे अवैध व्यवसाय सुरू आहेत त्याच्यामधून नागरिकांना, लहान लेकरांना, मुलींना त्रास होत आहे. याही बाबीकडं प्रशासनानं जातीनं लक्ष देऊन हे सर्व अवैध धंदे बंद करावे अशी आमची मागणी आहे.
अतिशय रास्त मागणी घेऊन हे उपोषण करते आज पानगाव ते खरोळा फाट्यापासून पानगावला जाणाऱ्या रस्त्यावरती बसलेले आहेत. मागणी आहे फक्त एकच, रस्त्याची असेल किंवा गावातल्या अवैध धंद्याविषयी. एक तुम्हाला आठवण करून देतो, काही महिन्यापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी याच रेणापूर तालुक्यातील जे PI होते, अनंतरे त्यांचं नाव होतं, अवैध धंदे सुरू आहेत म्हणून त्यांची एक तासाच्या आतमध्ये त्यांची या पोलीस स्थानकातून त्यांची बदली करण्यात आली. मात्र रेणापूर तालुक्यात, संबंध रेणापूर तालुक्यात म्हणतोय, पानगाव तर आहेतच आहेत, संबंध रेणापूर तालुक्यात अजूनही अवैध धंद्याचा तो फार मोठा सुळसुळाट आहे. रस्ता अतिशय त्याची जर परिस्थिती पाहिली तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या बातमीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. 2-2, 3-3 फुटाचे खड्डे देखील पडलेत. आता पावसाळा सुरू आहे, जर समजा पावसाळ्यामध्ये ती गाडी घेऊन जात असताना त्या रस्त्याचा खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्याच्यामध्ये पाणी किती साचलं आहे किंवा तो खड्डा किती खोल आहे, यामुळे अनेकसे अपघात देखील या रस्त्यावरती होत असतात. मात्र प्रशासन असेल किंवा संबंधित यंत्रणा असेल, या रस्त्यावरती मोठी जीवितहानी होण्याची वाट पाहते का, हाही मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Renapur, Latur.